नावाजलेलं विद्यापीठ आणि त्याच अंतर्गत एकोणीसशे सात साली ब्रिटिशांनी पुणे महाविद्यालयाची स्थापना केली. ह्या विद्यालयामध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज चालू असतात आणि सगळ्या ह्या ॲक्टिव्हिटीज मुख्यत्वे मुख्यत्वे हे मुलांच्या तर्फे केली जातात. यामध्ये मग बायोकंट्रोलचं असेल, बायोफर्टिलायझर्स असतील, मशरूम असेल. आमचा हायटेक प्रोजेक्ट हा तर भारतातला एकमेव दोन हजार तीन साली झालेला की ज्याच्यामुळे बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर पॉलीहाऊसेस तयार झाले. पण त्याचबरोबर आज सगळ्यात नामांकित प्रोजेक्ट हा समजला जातो हा देशी गाय संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र. भारतामध्ये हे पहिल्यांदा असं झालं आहे, कारण प्रत्येक राज्यानं त्याचं स्वतःचं ब्रीडवरती अभ्यास केला आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये जे डिपार्टमेंट आहे ह्या डिपार्टमेंटमध्ये भारतामध्ये जे सगळ्यात चांगले दूध देणारे ब्रीड्स आहेत ते एका वेळेला आणून त्यांच्यावरती संशोधन चालू आहे. आणि ते संशोधन फक्त दुधाइतपत मर्यादित न राहता व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट्स असतील, त्याच्यापासून वेगवेगळे खतं निर्माण करण्याचं असेल, त्याचबरोबर विद्यार्थी हे सगळं करत असतात आणि विद्यार्थी ज्यावेळेला करत असतात त्यावेळेला हे भविष्यातले बिझनेस करणारी माणसं होऊ शकतात. आणि तसं आता आमच्या निदर्शनास येत आहे, मुलांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स बिल्डिंग तयार होत आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण मुलं स्वतः सगळे प्रॉडक्ट्स तयार करतायत, ते विक्री करतायत, त्यांचे फीडबॅक घेत आहेत आणि त्याप्रमाणे स्वतःचा प्रोजेक्ट भविष्यामध्ये कसा करता येईल या संदर्भात विचार करतायत.
आपल्या देशात विविध वातावरणामध्ये तग धरणाऱ्या एकूण गायींपैकी सहिवाल, गीर, लाल सिंधी, थरपारकर, राठी या पाच गायी दूध उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. या विविध ठिकाणच्या गायींची उत्पादन क्षमता, तग धरण्यासाठी लागणारं वातावरण इत्यादींचा तुलनात्मक अभ्यास या केंद्रात करण्यात येत आहे.
देशामध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी साहिवाल गाय आपण या ठिकाणी पाहू शकता. तर ही जी दूध उत्पादन क्षमता सर्वसाधारणपणे बावीसशे लिटर ते सत्तावीसशे लिटर प्रति वेत इतकी आहे. महाराष्ट्राच्या नव्हे तर पूर्ण देशाच्या कुठल्याही वातावरणामध्ये तग धरण्याची क्षमता ह्या साहिवाल गायीमध्ये आहे. आणि ही गाय आपण जर पाहिली तर सत्तावीस देशांमध्ये ही गाय आता सध्या आढळून येत आहे. दोन हजार पंधरा साली आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत एक आम्ही साहिवाल क्लब स्थापन केला होता आणि त्याची सुरुवात आम्ही शेतकऱ्यांना एकत्र घेऊन अठरा गायींपासून सुरुवात केली होती. आता सध्या या क्लबमध्ये सर्वसाधारणपणे आठ सात ते आठ हजार गायी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अगदी नागपूर इथपर्यंत या गायी आपल्याला या क्लबच्या माध्यमातून आम्ही वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या क्लबमध्ये जे शेतकरी आहेत, जे गोपालक आहेत, त्यांना आपण ब्रीडच्या बाबतीत असेल किंवा सिमेन असेल किंवा चारा असेल किंवा हे भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान असेल, मॅनेजमेंट असेल, या सर्व बाबतीत आपण ह्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत आम्ही त्यांना सल्ला देत असतो. त्याचबरोबर आपल्या भारतातील दुसरी जी गाय प्रसिद्ध आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही गीर जातीची गाय आहे. हिचं मूळ स्थान हे गुजरात आहे आणि गीर जातीमध्ये सर्वसाधारणपणे तेरा उपजाती आहेत आणि आपले गीर गाय जास्त दूध देऊ शकते ह्याची कल्पना आपल्याला बाहेरच्या देशामध्ये मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ब्राझील देशाने या गीर जातीवरती गेले सत्तर ते ऐंशी वर्ष खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि त्याची दूध उत्पादन क्षमता त्यांनी अगदी पस्तीस लिटर प्रति दिवस इथपर्यंत त्यांनी पोहोचवलेली आहे. आपल्या भारतामध्ये जर पाहिलं तर ही गाई सर्वसाधारणपणे सतराशे लिटर ते अगदी तीन हजार लिटर प्रति वेत दूध देण्याची क्षमता ह्या गायीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि ही गाईसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी खानदेश असेल किंवा विदर्भ असेल ह्या भागामध्ये, ह्या पट्ट्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप शेतकऱ्यांकडे पाहायला मिळत आहे. तिसरी गाय पाहिली तर आपण राठी गाय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. राठी गायसुद्धा खूप प्रसिद्ध आहे. राठी गाय म्हणजे ही सहिवाल, थारपारकर व लाल सिंधी या गायींचा, या तीन गायींचा संगम या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतो. आणि त्यामुळे ह्या गायीमध्ये सर्वसाधारणपणे जर तुम्ही कलर पॅटर्न पाहिले तर अगदी ब्राऊन कलरपासून ते काळा पांढरा पट्टे चट्टे असलेली गाय तुम्हाला पाहायला भेटते किंवा तांबडा आणि पांढरा कलर मिक्स असलेली राठी तुम्हाला पाहायला भेटते. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्याकडे नऊ कलर आहेत, नऊ प्रकारचे कलर पॅटर्न असलेली ही राठी गाय आपल्याला या संशोधन केंद्रावरती पाहायला भेटते. आम्ही या संशोधन केंद्रामध्ये पाहिलं, सहिवालने आपल्याला सर्वसाधारणपणे बारा ते तेरा लिटर दूध दिलेलं आहे. गीर गायीने सुद्धा चौदा ते पंधरा लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे. राठी गायीने जवळजवळ सतरा ते अठरा लिटर सरासरी दूध उत्पादन आपल्या ह्या संशोधन केंद्रामध्ये दिलेले आहे. त्यामुळं ही गाय विशेष करून हिचं उगमस्थान हे राजस्थान आहे, बिकानेर आहे. अशा उष्ण वाळवंटामध्ये सुद्धा ही गाय तग धरू शकते. मध्येच एन डी डी बीचा एक रिपोर्ट आला होता, त्यामध्ये त्यांनी असं नमूद केलं की विदर्भामध्ये सुद्धा राठी गाई आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दूध देऊ शकते. सर्वसाधारणपणे दहा ते बारा लिटर दूध उत्पादन प्रतिदिवस आपल्याला ह्या गायीच्या माध्यमातून मिळू शकते. आता चौथी गाय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही तुम्ही लाल शिंदी गाय या ठिकाणी पाहू शकता. लाल शिंदी ही सिंध प्रांतातली ही गाय आहे आणि विशेष करून जे संशोधन केंद्र या ठिकाणी उभारलं आहे या ठिकाणी सहाशे गायी एकशे चाळीस वर्षापूर्वी या ठिकाणी होत्या आणि ह्या लाल शिंदी गायींचं दूध येथील जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांना ह्या डेअरीच्या माध्यमातून पुरवलं जायचं. परंतु नंतर क्रॉस ब्रीडिंग प्रोग्राम आल्यानंतर ह्या गायी थोड्या प्रमाणात आम्ही कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर धुळेला शिफ्ट करण्यात आल्या. तिथं आता सध्या आमचा सत्तर ते ऐंशी गायींचा लाल शिंदी गायींचा कळप तुम्ही सुद्धा आतासुद्धा पाहू शकता. ही सुद्धा जात ही खूप दुधाळ आहे, परंतु ह्यांची संख्या अगदी मर्यादित झालेली आहे. ज्या आपल्या भारतामध्ये देशी गायी आहेत त्याच्या फक्त झिरो पॉईंट तीन टक्के लाल शिंदी गाय उपलब्ध आता सध्या आहेत. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी पाचवी गाय ब्रीड जे आहे, देशी गायचे ब्रीड आहे त्याचे या ठिकाणी पाहू शकता थारपारकर गाय. थारपारकर म्हणजे थार वाळवंट पार करून जायची ज्या गायीमध्ये क्षमता आहे तिला आपण थारपारकर म्हणतो आणि तिचं उगमस्थान हे राजस्थान आहे. थार वाळवंटामध्ये हिचं उगमस्थान आहे. ह्या गायींची संख्यासुद्धा अगदी अत्यंत कमी आहे. ज्या टोटल आपल्या देशी गायी आहेत त्याच्या फक्त झिरो पॉईंट चार टक्के थारपारकर गायी आता सध्या तुम्हाला देशामध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ह्या लाल शिंदी आणि थारपारकर गायी शेतकऱ्यांना प्युअर मिळणे आता सध्या खूप अवघड आहे. त्यासाठी आपल्याला भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञान या तंत्रज्ञानाशिवाय आपल्याला पर्याय नाही, जर आपल्याला चांगल्या पद्धतीच्या गायी तयार करायच्या असल्या तर. आता सध्या या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या दारामध्ये तसेच आपल्या संशोधन केंद्रामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ कालवडी सहिवाल असेल, थारपारकर असेल किंवा गीर असतील भ्रूण प्रत्यारोपण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही या या केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे सेक्स सॉर्टेड सेमेन असेल किंवा साधं सेमेन असेल हे सुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे.
काऊ टुरिझमच्या माध्यमातून गो परिक्रमा हा पण एक नाविन्यपूर्ण अभिनव प्रकल्प इथं राबवला जात आहे. त्यायोगे इतर जातींच्या गायींचा अभ्यास करणं सुलभ होत आहे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प देशामध्ये आम्ही तो प्रथम चालू केलेला आहे, तो म्हणजे काऊ टुरिझम, गो टुरिझम आपण त्याला म्हणतो. या गो टुरिझमच्या माध्यमातून आम्हाला ह्या संशोधन केंद्रामध्ये ज्या असणाऱ्या सहिवाल, गीर, राठी, थारपारकर, लाल शिंदी या गायींबरोबर महाराष्ट्रातील जेवढ्या ब्रीड आहेत त्यामध्ये कोकण कपिला ही कोकणातली आहे, पश्चिम महाराष्ट्रातील खिलार आहे, मराठवाड्यातील देवणी लाल कंधारी आहे, विदर्भातील गवळाऊ आहे, तसेच खानदेशातील किंवा नाशिक पट्ट्यातील डांगे आहे. या गायींचं संवर्धनसुद्धा या गो टुरिझमच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. तसेच देशातील सगळ्यात बुटकी जात जी पुंगनूर आहे त्या पुंगनूर गायींचंसुद्धा आम्ही या ठिकाणी संवर्धन करण्याचा प्रयत्न या प्रकल्पाच्या माध्यमातून करत आहोत. या सर्वासाठी आम्ही एक या प्रकल्पाच्या माध्यमातून एक गोपरिक्रमा तयार केलेली आहे आणि त्या गोपरिक्रमेमध्ये ह्या ज्या अकरा ब्रीड आहेत म्हणजे सैवाल, गीर, राठी, थारपारकर, लाल सिंधी, तसेच महाराष्ट्रातील खिलार, लाल कंधारी, देवणी, गवळाऊ, डांगी, ह्या कोकण कपिला ह्या सर्व ब्रीड एकाच ठिकाणी पाहण्यासाठी विशेष करून शाळा असतील, कॉलेजेस असतील किंवा शहरातील जे जा लोकं आहेत यांना या सर्व ब्रीडची माहिती एका ठिकाणी मिळण्यासाठी आम्ही ह्या गोपरिक्रमाचा प्रकल्प या ठिकाणी चालू केलेला आहे.
या संशोधन केंद्रातील गोठ्याची स्वच्छता यंत्राद्वारे केली जाते, त्यामुळं कमीत कमी मनुष्यबळ वापरलं जातं. गोठ्याचं तापमान नियंत्रित करण्यासाठी फॉगर तसंच स्प्रिंकलर्सचा वापर करण्यात येत आहे. गोसंवर्धनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारा आणि पाणी व्यवस्थापन. या केंद्रात शास्त्रशुद्ध पद्धतीनं सकस पोषक, योग्य त्या प्रमाणात खनिज आणि नत्राच्या मात्रा युक्त असा चारा गायींना दिला जातो.
चारा व्यवस्थापनामध्ये आपण एक एकदल चारा, द्विदल चारा, वार्षिक चारा, बहुवार्षिक चारा व हंगामी चारा ह्याचं नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता या प्रकल्पामध्ये आम्ही संकरित नेपेर हा बहुवार्षिक चारा आहे, तो एकदा लावल्यानंतर तीन वर्ष आपल्याला सतत हा चारा मिळत असतो. त्याचबरोबर द्विदल वर्गामध्ये लसूण घास आहे, लसूण घाससुद्धा एकदा लावल्यानंतर तीन वर्ष आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा चारा मिळू शकतो. त्याचबरोबर काही आम्ही मका व ज्वारीचीसुद्धा लागवड करत असतो. त्या अनुषंगाने आपल्याला वार्षिक चारा आणि हंगामी चारा ह्याचं जर कॉम्बिनेशन केलं तर आपल्याला वर्षभर सतत चारा जनावरांना पौष्टिक उपलब्ध होऊ शकतो. आता मकासुद्धा चारा पिकामध्ये खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यापासून आपण सायलेज बनवत असतो. आता सध्या जर पाहिलं तर मुक्त संचार गोटा आणि सायलेज ह्याची जर दुग्ध व्यवसायामध्ये सांगड घातली तरच हा व्यवसाय पुढे तरू शकतो, अशी परिस्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे. आणि महाराष्ट्रातील विशेष करून पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यामध्ये हे मुक्त संचार गोटा आणि सायलेज ही संकल्पना खूप मोठ्या प्रमाणात रुजल्यामुळे लोक त्याचा खूप मोठ्या प्रमाणात अवलंब करत आहेत. तर ह्या ह्या प्रकारे चाऱ्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. पाण्याची उपलब्धता हा घटक खूप महत्त्वाचा आहे. जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता चांगली असेल तर तुम्ही संकरित नेपेर असेल किंवा लसूण घास असेल किंवा बाकीचे बहुवार्षिक चारा पिकं आपण घेऊ शकता. पण जर तुमच्याकडे सहामाही आठमाही पाणी असेल तर त्यावेळेस तुम्हाला मार्वेल असेल किंवा तुती असेल किंवा शेवगा असेल, त्याचबरोबर हंगामी ज्वारी, मका किंवा चवळी असेल, असे एकदल द्विदल प्रकारच्या पिकांची आपल्याला निवड करणे गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी नसेल त्यावेळेस आपण हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारचा उच्च दर्जाचा मुरघास विविध पद्धतीने तयार करून ठेवणं गरजेचं आहे. आता बेलर तयार करू शकता आपण सायलेजच्या, किंवा बॅग तयार करू शकता, किंवा आता एक टनाचे ते अगदी तीन टनापर्यंतच्या बॅग, प्लॅस्टिकच्या बॅग मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. विशेष करून गायींसाठी हर्बल गार्डन तयार केलेलं आहे, जेणेकरून गायींना विविध प्रकारचा चारा त्याच्या आहारामध्ये मिळेल यासाठी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपण तुतीचा वापर करत आहोत. तुतीमध्ये जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस टक्के प्रोटीन आहे. लसूण घासामध्ये बावीस टक्के प्रोटीन आहे. शेवगा आहे, शेवग्याचा सुद्धा वापर आम्ही ह्या हर्बल गार्डनमध्ये केलेला आहे. तसेच जवळजवळ तेरा ते चौदा प्रकारच्या विविध ज्या हर्बल वनस्पती आहे त्या वनस्पतीचा वापर आम्ही ह्या संशोधन केंद्राच्या माध्यमातून त्यावरती विविध प्रकारचे स ट्रायलसुद्धा चालू केलेले आहेत. अनेक शेतकरी फक्त हिरवा चारा किंवा वाळलेला चाराच टाकतात, त्याबरोबर आपल्याला चांगल्या प्रकारचं खनिजे व पशुखाद्य देणं गरजेचं आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला पंचवीस ग्रॅम ते पन्नास ग्रॅम खनिज द्रव्ये आपल्याला ह्या वासरांपासून ते दुधाच्या गायींना देणं अत्यंत गरजेचं आहे. त्याप्रमाणे त्याचं नियोजन करावे. काही शेतकरी ज्या गायी गाभण आहेत किंवा ज्या गायी वेलेल्या आहेत त्यांनाच पशुखाद्य दिलं जातं, परंतु सर्वसाधारणपणे आपण शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर एक ते दीड किलो आपल्याला बॉडी मेंटेनन्ससाठी आपल्याला गायींना पशुखाद्य कंटिन्यूस देणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्या दूध उत्पादनाच्या तीस ते चाळीस टक्के आपण पशुखाद्याचं नियोजन केलं तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दुग्धवाढ या ठिकाणी पाहायला भेटते.
या केंद्रात गोसंवर्धनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर योग्य पद्धतीनं केला जात आहे. तापमान आर्द्रता निर्देशांकावर आधारित पशुसल्ला ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. याद्वारे शेतकऱ्यांना, गोपालकांना मोफत सल्ला दिला जातो.
पशुपालनाच्या बाबतीत म्हटलं ते वाढत्या तापमानामुळे दुधामध्ये सर्वसाधारणपणे पाच टक्क्यापासून ते अगदी तीस टक्क्यापर्यंत दुधामध्ये घट होत आहे आणि त्याच्या प्रजननावरती परिणाम हा शेतकऱ्यांना दिसून येत नाही, परंतु प्रजनन क्षमतासुद्धा सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत कमी होत आहे. तर या-, याचं नियोजन करण्यासाठी आपल्याला ह्या बदलत्या वातावरणामध्ये ह्या चांगल्या गायींची निवड करणे, म्हणजे ज्या आपल्या बदलत्या वातावरणामध्ये ह्या गायी तग धरू शकतात त्यांची निवड करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने ह्या प्रकल्पामध्ये आपण सहिवाल, गीर, राठी, थारपारकर, लाल सिंधी ह्या गायींचा आपण तुलनात्मक अभ्यास करतोय आणि तोच अभ्यास आपण त्याची तुलना संकरित गायींबरोबर सुद्धा करतोय. आता ह्या तुलनामध्ये आपण दूध उत्पादनावरती काय परिणाम होतोय, त्याच्या प्रजननावरती काय परिणाम होतोय, किंवा फिजिओलॉजिकल रिस्पॉन्स म्हणजे त्याचा रिस्पिरेशन रेट असेल किंवा बॉडी टेम्परेचर असेल यावरती काय परिणाम होतोय, सोमॅटिक सेल काउंटवरती काय परिणाम होतोय, त्याचासुद्धा अभ्यास आपण ह्या बदलत्या हवामानाच्या अनुषंगाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की देशातील पहिले तापमान आर्द्रता निर्देशांक आधारित पशु सल्ला ॲप आपण ह्या संशोधन केंद्राच्या माध्यमातून तयार केलेला आहे आणि ही देशातील पहिलीच गोष्ट आहे. आणि यावरती जसं तुमचं तापमान वाढ होईल किंवा ह्युमिडिटी तापमान निर्देशांक बदलेल, तापमान आर्द्रता निर्देशांक बद बदलेल त्यानुसार आपल्याला हा ॲटोमॅटिक तुमच्या मोबाईलवरती हा सल्ला येत असतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्याला फुले अमृतकाळ या त्या ॲपला नाव दिलेलं आहे. त्या फुले अमृतकाळ ॲप आपण तुमच्या मोबाईलवरती मोफत डाउनलोड करू शकता आणि ज्या ठिकाणी तुमचा गोटा असेल किंवा तुमच्या गावाचं लोकेशन लोकेशन असेल ते टाकणे गरजेचं आहे. आणि त्यानुसार तुमच्याकडे संकरित गाय आहे का देशी गाय आहे का म्हैस आहे यानुसार तुम्हाला तापमान आर्द्रता निर्देशांक आधारित तुम्हाला पशुसल्ला भेटू शकते. ज्यावेळेस आता तापमान आर्द्रता निर्देशांक म्हणजे काय, तर सर्वसाधारणपणे जो निर्देशांक असतो तो अडुसष्ट ते बहात्तरच्या दरम्यान जर असेल तर त्या गाईला कुठल्या प्रकारचा ताण येत नाही. परंतु ज्यावेळेस तो निर्देशांक बहात्तरच्या पुढे जातो, अगदी ऐंशीपर्यंत जातो. आत्ता जर उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर आत्ता ऐंशी ते ब्याऐंशीपर्यंत हा निर्देशांक पोहोचलेला आहे आणि त्याचा परिणाम दूध दुधावरती आणि प्रजननावरती खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि त्यासाठी आपल्याला या ॲपचा जर वापर केला तर कुठल्या परिस्थितीमध्ये आपण जनावरांचं संगोपन केलं पाहिजे, चाऱ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, आपण जर निर्देशांक जास्त वापर वाढला तर त्याला खनिजे कुठले दिले पाहिजेत, त्याला इलेक्ट्रोलाइट कुठले दिले पाहिजे, ह्याचा सर्व सल्ला मोफत नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येत असतं, तरी त्या श शेतकऱ्यांनी त्याचा नक्की उपयोग करून घ्यावा. जर आपल्याला गोट्यामध्ये तापमान आर्द्रता जर तुम्हाला नियोजन करायचं असेल तर त्याला त्या ॲपला आपण हे सेन्सर इंटिग्रेट करून तुमच्या गोट्यामध्ये ॲटोमॅटिक फॅन चालू करणे, फॉगर चालू करणे, ह्या गोष्टीसुद्धा ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला करता येतात.
दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तयार करणे या प्रक्रिया उद्योगांव्यतिरिक्त गायीच्या शेणापासून बायोगॅस निर्मिती पण केली जाते. शेणाच्या स्लरीचा वापर खत म्हणून केला जातो. शेणापासून पर्यावरणपूरक वस्तू बनवल्या जातात. सौर ऊर्जेचा वापर वीज निर्मितीसाठी करण्यात येत आहे.
शाश्वत देशी गोपालन या अंतर्गत आम्ही अनेक विविध बाबींचा आणि घटकांचा देशी गोपालन शाश्वत होण्यासाठी आणि स्वावलंबी होण्यासाठी याकडे त्या सर्व विविध घटकांचा बाबींचा आपण विचार इथे राबवत असतो. या अंतर्गतच बायोगॅस जो पाचशे किलो शेण, पाचशे लिटर पाणी असं एक हजार लिटरच्या मिश्रणापासून साधारणपणे आपल्याला वीस क्युबिक मीटर म्हणजे आठ ते दहा किलो आपल्याला एल पी जी दररोज मिळत असतो शेणाद्वारे. त्या सगळ्या गॅसचा वापर आपण दुग्ध प्रक्रिया करण्यासाठी आपण तो संपूर्णपणे प्रक्रियेसाठी वापरत असतो. त्यानंतर आपण ही स्लरी जी होते एक हजार लिटर, पाचशे किलो शेण आणि पाचशे लिटर पाणी, ही जी सगळी स्लरी आहे या स्लरीपासून आपण पावडर देखील तयार करण्याचं मशीन इथे उपलब्ध आहे. स्लरीद्वारे नंतर पावडर केली जाते आणि पावडर केल्यानंतर त्यात रॉक फॉस्फेटचं मिश्रण करून आपण फॉस्फेट रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर असं एक खत देखील तयार करतो. सेंद्रिय शेतीसाठी आणि नैसर्गिक शेतीसाठी जे अत्यंत आवश्यक असणारं प्रोम म्हणून खत आहे ते इथे शेणापासून शेणाच्या पावडरपासून तयार करतो. त्यानंतर आपण शेणाची पावडर वापरून वेगवेगळे जसे शेणाचे गणपती आहेत, मोबाईल स्टँड आहे, कुंड्या आहेत, यात गवारगमचा वापर आपण करतो. शेणाची शेण किंवा शेणाची पावडरमध्ये आपण गवारगमचा वापर करून त्यापासून वेगवेगळी साची आमच्याकडे आहेत. ही छोटा एक कारखानाच आहे. शाश्वततेसाठी बायोगॅससोबत आपण एक सोलार प्रकल्प तो देखील इथे राबवला जातो. अठरा केवीचे दोन ठिकाणी आम्ही हे प्लांट्स बसवलेले आहेत. संपूर्ण डेअरी ही ऊर्जेच्या बाबतीत मग बायोगॅस असेल किंवा सोलार असेल ती सक्षम करण्यासाठी, शाश्वततेकडे नेण्यासाठी, स्वावलंबत्वाकडे नेण्यासाठी आम्ही या दोन्ही गोष्टी देखील राबवतो.
बाजारात नेहमी दुधापासून तयार होणारे ताक, दही, लस्सी, आईस्क्रीम या पदार्थांना अधिक मागणी असते. तर असे पदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण पण इथं दिलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की हे पदार्थ तयार करण्यासाठी इथेच तयार झालेला बायोगॅस इंधन म्हणून वापर केला जातो.
जशी भाषा वीस कोल कोस बदलते असं आपण म्हणतो, तसे पदार्थ देखील अनेक वेगवेगळे बदल बदलत असतात. अगदी काश्मीरच्या कराडीपासून ते साऊथ इंडिया, दक्षिण भारतातल्या अगदी वेगवेगळ्या खिरींच्या प्रकारापासून असे अनेक विविध पदार्थ आहेत जे अजून तरी वेगवेगळ्या राज्यात फक्त त्यांचं स्थान टिकवून आहेत. ते अनेक राज्यात आपल्याला नेता येतील का, त्याचा एक वेगळा व्यवसाय उभा करता येतील का? उदाहरणार्थ कुंदा असेल, जो खव्या पेस्ट, खव्याची पेस्टच जणीतू जणू ती कुंदा असेल, नंतर कर्ड राईस असेल, दही भात ज्याला आपण म्हणतो, ही एक वेगळी इंडस्ट्री आहे साऊथ इंडियामध्ये. तो पर्याय म्हणून महाराष्ट्रात आणता आणता येईल का? कराडी आहे जम्मू काश्मीरमध्ये, एक वेगळ्या प्रकारचं स्मोकी चीजच त्याला म्हणता येईल. त्यानंतर असे अनेक जगन्नाथपुरीला प्रसाद ज्या पदार्थाचा दिला जातो असे अनेक पदार्थ आहेत प्रांतवार, ते देखील आम्ही त्यासंबंधी देखील प्रशिक्षण घेत असतो. त्याचबरोबर जे नेहमीचे चलनात येणारे पदार्थ आहेत, देशी गाईंचं तूप आमच्या इथे देखील सम सुमारे अडीच हजार रुपये किलोने विकले जातं. त्यापासूनच उरलेल्या दुधापासून, ज्याला आपण फॅट विरहित दूध म्हणतो, त्या स्किम मिल्क असेल त्यापासून लस्सी केली जाते. असा एक सर्वतोपरी अर्थ अर्थकारणाचा अभ्यास करून की जेणेकरून जास्तीत जास्त देशी गाईच्या दुधाला चांगला भाव मिळेल. त्यानंतर इन्स्टंट आईस्क्रीम देखील एक छोटं मशीन आहे, एक झटपट आईस्क्रीम एक पाच ते सात मिनिटात आपण तयार करतो. त्यानंतर देशी गाईच्या दुधापासून सॉफ्टी असेल, हे छोटे छोटे देखील आपण लहान लहान असे छोटे छोटे युनिट त्याचे तयार केले ते जेणेकरून एखाद्या नवयुवकाला, एखाद्या शेतकऱ्याला स्वावलंबाकडे पाच दहा गायी देशी गायी असणाऱ्या त्यांच्या त्यांच्यासाठी एखादं यंत्र घेऊन ही यशस्वी शाश्वततेकडे वाटचाल आपल्याला करता येईल.
या प्रशिक्षण केंद्रात नवनवीन योजना तयार करून त्याद्वारे गोपालक, शेतकरी यांना देशी गाय संवर्धनातील प्रजनन, आधुनिक पद्धतीचा गोठा, स्वच्छता, आहार, आरोग्य, दुग्धजन्य पदार्थ तयार करणे या महत्त्वाच्या बाबींवर प्रशिक्षणाद्वारे मार्गदर्शन करण्यात येतं.
देशी गाय संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रातर्फे आपण प्रशिक्षणही वेळोवेळी आयोजित करत असतो. फेसबुक पेजवर आपण देवनागरीत जर देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्र लिहिलं तर आपण सहज भेट देऊ शकता आणि त्यावरती एक दिवसाचे दुग्ध प्रक्रियेचे वेगवेगळे प प्रशिक्षण असतील, मग त्यात इन्स्टंट आईस्क्रीम असेल, सॉफ्टी असेल, संपूर्णपणे बासुंदी असतील, तूप असेल, त्याचं पॅकेजिंग असेल, इत्या संपूर्ण माहिती आपल्याला त्या प्रशिक्षणामध्ये प्रात्यक्षिकासह दिली जाते. त्यानंतर देशी गायींच्या संगोपनात वेगवेगळ्या आजारांवरती हर्बल उत्पादनांचा वापर करणं, हर्बल गार्डनचा वापर करणं, इथपासून ते चारा लागवडीपासून असे अनेक छोटे छोटे उपक्रम या प्रशिक्षणाद्वारे. प्रशिक्षणांचा अवधी हा एक दिवस, दोन दिवस किंवा तीन दिवसाचा असू शकतो. साधारण महिन्यातनं एकदा किंवा दोनदा हे प्रशिक्षण घेतले जातात. प्रशिक्षण हे सशुल्क असतं आणि फेसबुकच्या पेजवरती आपल्याला ती विस्तृत माहिती मिळू शकेल. त्यानंतरच दहावी पास झालेल्या मुलांसाठी आपण प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती तीन महिन्याचे शाश्वत देशी गोपालन हा अभ्यासक्रम देखील आपण राबवायला सुरुवात केलेली आहे. त्याचा देखील लाभ नवयुवकांना आणि जे काही वेगवेगळ्या बाबी देशी गोपालनातल्या राबवू इच्छितात त्यांच्यासाठी देखील या सगळ्या बाबीत किंवा आपण सांगितलं आणि हवं ते प्रशिक्षण, मग अगदी वर्मी कंपोस्ट असेल, बायोगॅस प्रशिक्षण असेल, हर्बल गार्डन प्रशिक्षण असेल, जनावरांना वेगवेगळ्या आजारांवरती कुठल्या वेगवेगळ्या होमिओपॅथीच्या मेडिसिन्स असतील, इथपासून ते ते अनेक वेगवेगळ्या दुग्ध प्रक्रियेपर्यंत, शेण गोमूत्र प्रक्रियेपर्यंत या अनेक वेगवेगळ्या बाबी आपण प्रशिक्षणाद्वारे आपल्याला हवे ते प्रशिक्षण आपण सांगितलं तर आम्ही ते देण्यास निश्चितच उत्सुक आहोत.